वळूयात पुढील बातमीकडे. सांगली महापालिकेत आज पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सर्व माजी नगरसेवकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, भाजपा नेते शेखर इनामदार, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवेणी पाटील, जनस्वराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समीदादा कदम, पृथ्वीराज पाटील, पैलवान पृथ्वीराज पवार आणि अधिकारी, माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी स्वाती शिंदे, धीरज सूर्यवंशी, निरंजन आवटी, रोहिणी पाटील, भारती भगत दिगडे, मनोज सरगर, हनुमंत पवार, संतोष पाटील, उत्तम साखळकर यासह माजी नगरसेवकांनी आपापल्या भागातील समस्या मांडल्या. यावेळी अनेक प्रश्नांची आयुक्त सत्यम गांधी यांनी समाधानकारक उत्तरे दिली. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महापालिकेवर प्रशासक असल्याने अनेक माजी नगरसेवकांनी आपल्या समस्या मांडल्या. सर्वांच्या समस्या ऐकून अनेक प्रश्नांची महिनाभरात सोडवणूक करण्याबाबत त्यांना ग्वाही दिल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
गेले जवळजवळ 3 वर्ष महानगरपालिकेची निवडून आलेल्या नगरसेवकांची मुदत संपल्यामुळे not only Sangli, अगदी कोल्हापूर, पुणे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये 3-3, 4-4, काही ठिकाणी 5-5 वर्ष प्रशासक राज आहे. एकदा का तो माजी नगरसेवक झाला की त्याची महानगरपालिका दखलच घेत नाही आणि त्यामुळे निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्या माजी नगरसेवकांना निवडणुका लढवायच्या आहेत, लोक त्यांना प्रश्न विचारतायत आणि म्हणून एक माजी नगरसेवकांची, not BJP, जे जे पक्ष आहे, आता ही अजून एका महिन्याने पुन्हा घेणार, तर कुठल्याही पक्षाच्या माजी नगरसेवकांना एकदा महानगरपालिकेच्या ते नेहमी बसत होते त्या सभागृहात बसायला मिळावं, प्रश्न मांडायला मिळावं, वस्तुस्थिती समजून घ्यायला मिळावी म्हणून आज बैठक केली होती. मी खूप आधीपासून कमिशनरांना याचा अजेंडा देऊन असं म्हटलं होतं, 90% विषय तुमच्या सुरुवातीच्या प्रस्तावनेमध्येच संपले पाहिजे. तसं झालं. खूप विषय त्यांनी मार्गी लावून, समजा अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा विषय असेल, अहिल्यादेवी होळकरांच्या कमानीचा विषय असेल किंवा काही ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधण्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, खूप गोष्टी संपूर्णच बैठकीला बसल्यामुळे खूप खेळीमेळीच्या वातावरणात बैठक संपली. पण हे मला मान्यच आहे की प्रश्न खूप साचले आहेत, त्यामुळे आज त्यांनी जे मान्य केलं त्याचा दर आठवड्याला मी आढावा घेईन आणि अजून एक महिन्यानंतर पुन्हा एकदा ज्या नगरसेवकांना कळलंच नाही अशी काही बैठक झाली त्या नगरसेवकांसहित पुन्हा बैठक घेऊ.
आचारसंहिता.